अभिनंदन. संस्थेचं कामकाज, संस्था कशी चालवायची, संस्थेमध्ये काय काय पाळलं पाहिजे याबाबत आपल्या सर्व वकील बंधूंनी मार्गदर्शन केलेलं आहे. ते डिटेलमध्ये केलेलं आहे. बऱ्यापैकी आता मला काय बोलायचं त्यांनी ठेवलेलं नाही. थोडंसं जे काय मला वाटतं तेवढं मी माझं मनोगत व्यक्त करतो. जाधव साहेबांनी सुरुवातीला सांगितले की सात लोकांनी एकत्र येऊन संस्था स्थापन करायची, हे बरोबर आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की विश्वस्तांची संख्या सातपेक्षा थोडी जास्त ठेवा, नऊ ठेवा, अकरा ठेवा. याचं कारण असं आहे की संस्थेचा कार्यकाळ चालू असताना सातपैकी एक जर मयत झाला तर ती संख्या मिनिममच्या खाली येते आणि मग संस्थेच्या कामकाजात अडचणी येऊ शकतात. आता जसं केंद्रीय साहेबांनी सांगितलं न्यास, तर आपण जर पब्लिक ट्रस्ट काढला तर तो काही एक व्यक्ती काढू शकतो, पण संस्था नोंदणी म्हणजे सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट खाली जी संस्था रजिस्टर्ड होते ती संस्था काढायला कमीत कमी सात लोक लागतात. दोन्हीमध्ये फरक असा आहे की संस्था नोंदणी जो कायदा आहे सोसायटी रजिस्ट्रेशन हा केंद्राचा कायदा आहे व त्याची व्याप्ती पूर्ण भारतभर आहे आणि मुंबई विश्वस्त अधिनियमाखाली जो न्यास निर्माण होतो त्याची कार्यपूर्ती ही महाराष्ट्रापुरती आहे. दोन्हीमध्ये दोन्हीही न्यास आहेत, डीम्ड ट्रस्ट आहेत दोन्ही पण, आणि ते कसे चालवायचे याबाबत काळम साहेबांनी पण आता आपल्याला सांगितलेलं आहे. सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घ्या की आपण विश्वस्त म्हणून काम करता व त्या माध्यमातून किती लोकांचं तुम्ही कल्याण करता आपल्याला पण माहीत नसेल. आपण लाभार्थी गरजूंची मदत करता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, एखादं मेडिकल फाउंडेशन काढून धर्मदाय रुग्णालयाची स्थापना करता, त्यातून गरीब रुग्णांना उपचार करता. आपण जर मंदिर विश्वस्त आहात तर मंदिरात येणाऱ्या भक्तांची तुम्ही सोय करता आणि या सगळ्यांचे जेव्हा आशीर्वाद निघतील त्याचं पुण्य नक्कीच तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मेडिकल फाउंडेशन खाली जेव्हा आपण धर्मदाय रुग्णालय स्थापन करता त्या धर्मदाय रुग्णालयाला नामदार हायकोर्टाने एक योजना फ्रेम केलेली आहे, तयार केली आहे. ती योजना लागू होते. त्या योजनेअंतर्गत धर्मदाय रुग्णालयामध्ये गरीब, निर्धन आणि दुर्बल या घटकातील लोकांचं मोफत आणि सवलतीच्या दरात उपचार केला जातो. आपल्याला सर्वांना माहीत असेल, नसेल माहीत तर मी एक छोटीशी ॲड दाखवतो, ॲड प्ले करा प्लीज.
बाबा, खूप त्रास होतो आहे, बस आता पोहोचून जाऊ. रिक्षा! भाऊ, सरकारी हॉस्पिटल माहित आहे?
सरकारीच कशाला, हे पहा हॉस्पिटल या बाजूला.
नाही, तो माग असेल, पुढे चला.
अरे सरकारी नसेल पण सरकारने अशा अनेक हॉस्पिटलमध्ये आपल्यासाठी योजना सुरू केली आहे. गरिबांसाठी मोफत इलाज आणि कमजोर वर्गांसाठी कमी फी.
असू द्या.
प्रत्येक दहा बेड मधून दोन आरक्षित होऊ शकतं. ते त्या हॉस्पिटलमधूनच एक असेल. जा जा, विचारण्यात काय हरकत आहे.
संस्था संचालित रुग्णालयामध्ये गरिबांसाठी मोफत किंवा अर्ध्या किमतीत इलाज. दोन्ही वर्गांसाठी दहा दहा प्रतिशत बेड आरक्षित. आपले उत्पन्न प्रमाणपत्र अवश्य आणा.
Thank you भाऊ. इथे ती योजना आहे आणि बेड पण रिकामं आहे. किती?
जाऊ दे, दहा मधून एक दोन जा तर आम्ही पण असंच सोडून देतो.
अधिक माहितीसाठी बघा charity dot Maharashtra dot G O V dot in.
धन्यवाद. आता असे रिक्षावाले तर काय भेटणार नाहीत, मला वाटणार नाही भेटतील कदाचित, पण रुग्णालयामध्ये जर त्यांचा जो निर्धन रुग्ण निधी जो निधी आहे तो निधी दोन टक्के जमा होतो व त्या निधीतून हे सगळे देयकं दिली जातात. तर ह्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की या योजनेच्या उपचाराला काही खर्चाची मर्यादा नाही. जर हॉस्पिटलकडे तेवढा निधी असेल तर नक्की तो तुमच्यावर खर्च त्यांनी टाकला पाहिजे. त्यामुळं आपले कोण गरजू असतील तर धर्मदाय रुग्णालयाचा त्याचा आपण लाभ घ्यावा. आता आपण विश्वस्त म्हणून काम करता, माझं असं म्हणणं आहे की आपण सर्व काही बाजारातून विकत घेऊ शकतो, प्रतिष्ठा नाही विकत घेऊ शकत. ती प्रतिष्ठा आपल्याला फक्त विश्वस्त होऊनच मिळू शकते आणि त्याकरता तुम्हाला निस्वार्थ भावनेनं संस्था चालवली पाहिजे. संस्था चालवणं तसं बघायला गेलं तर काय अवघड नाही, सोपं आहे, पण आपण ते अवघड करतो चालवणं. माझ्या मते संस्था चालवण्यासाठी फक्त तीन गोष्टींची आवश्यकता आहे. एक तर आपला हेतू प्रामाणिक पाहिजे. हेतू प्रामाणिक पाहिजे म्हणजे आपल्याला खरंच समाजाची सेवा करायची आहे, हा हेतू प्रामाणिक पाहिजे. माझे काय मित्र विचारतात साहेब मला, काय संस्थाकडून काय फायदा आहे? म्हटलं फायदा फक्त दुकान काढून होतो. दुकान आणि संस्थेमध्ये खूप फरक आहे. त्यामुळे तुम्ही फायदा बघत असाल तर तुम्हाला संस्था काढ, तुम्हाला जर समाजाची सेवा करायची असेल तरच तुम्ही सामाजिक संस्था काढला. तर आपला हेतू प्रामाणिक पाहिजे. हेतू प्रामाणिक पाहिजे म्हणजे फक्त आपण प्रसिद्धी मिळावी, त्यातनं मी विश्वस्त होऊन समाजात माझी प्रतिष्ठा निर्म-, मिरवीन माझं, हा हेतू नसावा.
आता काही लोक या केलेल्या सेवेचं जाहिरात करतात साहेब, मदत करायची आणि ती सोशल मीडियावर टाकायची. आपण जर ते असे फोटो बघितले तर मला म्हणजे क्यू करायची वाटते. मदत देणारा हसत असतो आणि जो असा गरजू असतो तो असं नाराज होऊन घेत असतो. तर अशी नका मदत करू. दुसऱ्याला गरीब आहे ही त्याला त्याची जाणीव करून देणारी तुम्ही मदत नका करू. त्याची तुम्ही थट्टा करता गरीबाची मदत. असं मी कुठेतरी ऐकलंय की दान मदत अशी करा की उजव्या हाताने केलेलं दान डाव्या हाताला कळालं नाही पाहिजे, अशी तुमची ती मदत झाली पाहिजे. तर तसं सोशल मीडियासाठी आपण तशी मदत करू नये. त्यासाठी मी पहिलं म्हटलं की आपली भावना प्रामाणिक पाहिजे, आपल्याला लोकांचं सेवा करायची, समाजाचं पण काय काहीतरी देणं लागतो. आणि मला आपल्याला सांगून आनंद वाटतो साहेब, बीड जिल्ह्यात खूप असे सामाजिक संस्था आहेत ज्या खूप मोठ्या मानाने काम करतात. माझ्या पुढे एक महिला आल्या होत्या, रायगड वकिलांच्याच मार्ग पक्षावर होत्या त्या. फक्त साहेब डोनेशनवर ते हे चालतं, ओल्ड एज होम चालतं, ते फक्त वृद्धाश्रम फक्त डोनेशनवर चालवतात. तर अशी प्रामाणिक भावना जर असेल तर आपल्याला नक्की कुठं अडचण येणार नाही. अडचण कुठे येते माहिती आहे का? आपलं कुठेतरी मनात असं काहीतरी लालच झालं ना की मग संस्थेला चालवायला अडचण येते. त्यामुळे मी म्हटलं की पहिलं प्रामाणिक हेतू तुमचा ठेवा, तुम्हाला संस्था चालवायला काहीच अडचण येणार नाही. आणि संस्था चालवताना एक लक्षात घ्या की या संस्थे चालवण्यासाठी जे नियम केला आहे तो म्हणजे आपला विश्वस्त व्यवस्था अधिनियम. आता मला सांगा की आपण टू व्हीलर किती लोक वापरतात? सगळेच वापरता तुम्ही. टू व्हीलरसाठी नियम आहे ना, मोटर वाहन कायदा, तो तुम्हाला कोण सांगतं? कोणी शिकवत नाही. पण आपण पोलिसांच्या भीतीने सगळे नियम पाळतो की नाही? तसंच मोटरसायकल चालवायला जे वाहतूक व्यवस्था नियम आहे तसंच संस्था चालवायला विश्वस्त अधिनियम हा नियम आहे. फरक एवढाच आहे की त्यात पोलीस तुम्हाला फाईन करतो, आम्ही एवढा कडक फाईन करत नाही. तर याचा आपण गैरफायदा घेऊ नये, आपण काटेकोरपणे चालू. हा धागा पकडून पुढे सांगतो. दुसरा नियम आहे तो आपला विश्वस्त व्यवस्था अधिनियम मधले जे नियम आहेत त्या नेहमीचा नियमाचा आपण काटेकोरपणे अवलोकन करावं. आपण जसं कुणी म्हणतंय गाडी साहेबांनी सांगितलं घटना नियमावली याचं बारकाईनं वाचन करून तंतोतंत त्याप्रमाणे जर तुम्ही संस्था चालवली तर मी सांगतो तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. त्यातल्या तरतुदीप्रमाणे बैठका घ्या, त्याचे इतिवृत्त लिहा, त्याचे नोटिसाचं बुक रजिस्टर करा, काळम साहेबांनी सांगितलं तसं सभासद रजिस्टर मेंटेन करा आणि त्याप्रमाणे तुम्ही संस्थेचे बदल अर्ज आणि ऑडिट दाखल करा, तुम्हाला संस्थेत काहीच अडचण येणार नाही.
होतंय कसं की आपण इतिवृत्त एवढं ढोबळ मानानं लिहितो, माझ्यापुढे जेव्हा प्रकरण येत असेल की ती एवढं म्हणजे वृत्त छोटं असतं. माझं असं आपल्याला सगळ्यांना विनंती की इतिवृत्त तुम्ही सविस्तर लिहा. जेवढं तुम्ही सविस्तर इतिवृत्त लिहाल तेवढं तुम्हाला अडचण, कारण तुम्ही पण सेफ व्हाल. बाबा हे ठरलं होतं बैठकीत, आम्ही जे ठरलं ते आम्ही लिहिलेलं आहे. पण एवढं चार ओळीचं इतिवृत्त लिहितात. कधी कधी असं होतं की नोटीसच्या अजेंड्यामध्ये तो विषय नसतो, त्याचं पण इतिवृत्त घुसडलेलं असतं. आम्हाला सांगतो म्हणतात की नाही साहेब अध्यक्षाच्या ऐनवेळीच्या विषयात घेतलं. असे मेजर विषय किती ऐन विषयात नाही घेत. तुम्ही अजेंडामध्ये घ्या ना सगळं, ते आपल्या कागदावर आणायचं. अजेंडामध्ये जे जे विषय बैठकीत तुम्ही चर्चा करणार ते घ्या आणि तसे इतिवृत्त द्या, डिटेलमध्ये इतिवृत्त द्या. तुमच्यापैकी कोणी विश्वस्त अडचण देणार नाही. शॉर्टकट मारू नका, हा थोडा त्रास होईल लिखाणाचा, पण असतात ना लिहायला. ते डिटेल रेकॉर्ड तुम्ही सादर करा. जेवढं तुम्ही रेकॉर्ड चांगलं ठेवाल तेवढा तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. तिसरं आणि महत्वाचं आहे की संस्थेमध्ये जर काय वाद असतील तर ते मिटवून घ्या, आणि ज्या संस्थेमध्ये वाद नाहीत ते वाद होणार नाही याची काळजी घ्या. काय असं सांगतो तुम्हाला, संस्थेमध्ये जर वाद असला ना की तो मी म्हणतो साहेब तो एक रोग आहे. आणि आपल्या शरीरात जर काही आपला रोग झाला तर आपलं शरीर शंभर टक्के काम करतं का? फिटनेस नाही, आपण कामच नाही करू शकत. तोच प्रकार संस्थेचा वाद असला की ती संस्था चालत नाही, प्रगती करत नाही. देणगीदार आपण म्हणतो बाबा ह्याच्यात आपण जर देणगी दिली की त्याचं काय होईल पुढे सांगता येत नाही, त्यामुळे त्या संस्थेचं नुकसान आहे. तर ते वाद असतील तर ते वाद मिटवून घ्या, आपापसात मिटवून घ्या. मेहरबानी करून ते पोलीस स्टेशन, कोर्ट असं आमच्याकडं आणले, आम्ही प्रयत्न करू मिटवायचे, पण त्याशी बाहेर पाडू नका, पब्लिकली ते हे करू नका, शक्यतो वाद करूच नका. आणि वादाचं काय आहे मी बघितलं साहेब, हा इगोचा फक्त प्रश्न असतो. इगोमुळेच बरेच वाद होतात. अहो आपण विश्वस्त आहोत, एवढं आपलं मन मोठं आहे, समाजाचं आपण सेवा करतोय, काय इगो ठेवायचंय? गाडे साहेब म्हटले मी अध्यक्ष, तू अध्यक्ष, हे म्हटले काय फरक पडतोय? छोटं मोठं माणूस कधी नसतो, परमेश्वरानं सगळ्यांनी एकच बनवलंय हो. कोण छोटं आणि कोण मोठं नसतं. माणसाची वृत्ती छोटी किंवा मोठी असते. माणूस हा कधी माणूस हा कधी म्हणजे पैशानं व्यक्तिमत्वानं मोठा नसतो, तो विचारानं छोटा मोठा असतो. जे जे विचार मोठे तेवढा तो माणूस मोठा असतो, जे विचार छोटे ते विचार छोटे. आणि जो असं कोणी इगो करत असेल ना, तुम्ही समजा तो छोटा माणूस आहे, छोट्या माणसाला कशा तुम्ही तू व्हायचं बोलतो, पण ते वाद तुम्ही मिटवू नका, संस्था निरोगी चालवा. आणि जेवढी तुम्ही संस्था निरोगी चालवा तेवढं तुम्हाला पण एक समाधान मिळेल. तुम्हाला पण जेव्हा तो एखादा लाभार्थी तुम्हाला म्हणजे आशीर्वाद देईल की बाबा यांच्यामुळे माझी मदत झाली. मी सांगतो असं पुण्य साहेब कुठल्याच क्षेत्रात नाही मिळत. हे म्हणजे हे तुम्ही नशिबान आहे की तुम्हाला हे पुण्य मिळतंय.
असे कित्येक लोक आहेत ज्यांच्याकडे पैसा खूप आहे पण त्यांना हे पुण्य मिळवता येत नाही. तर तुम्ही तेवढ्या बाबतीत हे करा. देणगीदार भरपूर आहेत समाजात, फक्त त्यांना अशी भीती आहे की काय माहित आपला पैसा नक्की तो लाभार्थ्याला जाईल का कुठे जाईल. तर तुम्ही विश्वास द्या देणगीदारांना. तो विश्वास तुम्हाला काही कुठनं विकत घेता येणार नाही बाजारातनं की आम्ही हा विश्वास, तो तुम्हाला कृतीतून दाखवावा लागेल. आणि मला खात्री आहे की बीड जिल्ह्यातले जे विश्वस्त आहेत ते नक्कीच याचा अवलंब करतील. राहिला प्रश्न तुमच्या आमच्या कार्यालयाचा, तर आमचं नेहमीच आपल्याला सहकार्य आहे. तुमच्या शंका सोडवाय आपले विधिज्ञ सगळे चांगले विधिज्ञ आहेत, आपण त्यांचा सल्ला घ्या. पण नाही वाद नाही झाला तरी तुमच्याकडे काम येतील, काळजी करू नका. नाही रायबोळीने वाटायचं हे सगळे वाद मिटवायला लागले आमच्याकडे, सल्ला बी त्यांना द्यायचा वकिलांना. त्यांना वाटायचं हे काय साहेब सगळे वाद मिटवायला लागले आमच्याकडे कोण यायचं, असं काही नाही. तुम्ही सल्ला फी चांगली आकारा, चांगला सल्ला द्या, मग तुम्हाला चांगली फी मिळेल. तर सगळ्यांना विनंती आहे की बाबा यांना सल्ला फी देत जावा, तर वाद मिटवून घ्या. वकिलांचं काम असं वाढवू नका, सल्ल्याच्या रूपात वाढवा, केसेसमध्ये काय वाढवू नका, आमचं पण केसेसमध्ये काय काम वाढवू नका. तर आता इथं बोलण्यासारखं खूप आहे, पण माझे वरिष्ठ त्या बाबतीत सगळं कव्हर करतील. आणि आतापर्यंत जे वक्त्यांनी भाषण दिलं खरंच छान होतं, सगळ्यांनी खूप कव्हर केलं, खूप जास्त कव्हर केलं, त्यामुळे मला बरंच आता वृत्त घ्यावं लागलेलं आहे. तरी पुन्हा एकदा मी आपण इथं उपस्थित राहिलात आणि माझे दोन शब्द शांततेत ऐकून घेतले त्याबद्दल आपले आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.